नमस्कार मित्रांनो, दर महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. दरवर्षी चोवीस एकादशी व्रत करण्याची प्रथा आहे. ज्या वर्षी पुरुषोत्तम मास येतो त्या वर्षी यांची संख्या वाढून सव्वीस होते. त्यातून ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला योगीनी एकादशी म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे ही एकादशी सर्व पापांपासून मुक्ती देणारी आहे. चला तर ह्या एकादशीविषयी आपण काही माहिती जाणून घेऊया. योगीनी एकादशी व्रतकथा पद्मपुराणात उत्तराखंडमध्ये प्राप्त होते. आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला योगिनी अथवा शयनी एकादशी म्हणतात. या व्रतकथेचे वक्ता श्रीकृष्ण आणि मार्कंडेय आहेत, तर श्रोता युधिष्ठिर तसेच हेममाली आहेत. जेव्हा युधिष्ठिर श्रीकृष्णाला आषाढ कृष्ण एकादशीचे नाव आणि महत्त्व विचारतात तेव्हा वासुदेव ही कथा सांगतात. पद्मपुराणानुसार धनाध्यक्ष कुबेर प्रभू महादेवाचे परमभक्त होते. दररोज महादेवाच्या पूजेसाठी त्यांनी हेम नावाच्या माळ्याला फुलं निवडून आणण्याचे काम सोपवले होते. एके दिवशी कामात विषभूत होऊन हम आपल्या पत्नीसह विहार करू लागला आणि वेळेवर फुलं पोहोचवण्यात असमर्थ ठरला. तेव्हा क्रोधित होऊन कुबेर महाराजांनी सैनिकांना हेममाळ्याच्या घरी पाठवले. सैनिकांनी हेममाळी फुलं का आणू शकला नाही हे कारण सांगितल्यावर कुबेर आणखीन क्रोधित झाले. कुबेराने हेममाळ्याला कुष्ठरोगाने पीडित होऊन पत्नीसह पृथ्वी जाण्याचा श्राप दिला. कुबेरच्या श्रापामुळे हेमला अलकापुरीहून पृथ्वीवर यावे लागले. एकदा ऋषी मार्कंडेय यांनी हेमच्या दुःखाचे कारण जाणून घेतल्यावर योगीनी एकादशी व्रत करण्याचा सल्ला दिला. या व्रतामुळे श्रापमुक्त होऊन पत्नीसह सुखरूप जीवन व्यतीत करू लागला. आता योगिनी एकादशीविषयी आपण थोडी आणखी माहिती जाणून घेऊया. एकादशीचे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसह पिंपळाचीही पूजा केली जाते. असं म्हणतात, योगीनी एकादशी व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना दान दिल्याचे फळ मिळते. तामसी भोजन करणे टाळावे. शास्त्रांप्रमाणे ही एकादशी करण्याच्या एका दिवसापूर्वी रात्रीपासूनच नियम पाळणे जरुरी असते. दशमी तिथीच्या रात्रीपासून ते द्वादशी तिथीच्या सकाळपर्यंत.
दानकर्म करण्याने पाप नष्ट होतात, म्हणूनच दशमी तिथीपासूनच तामसिक भोजन करणे टाळावे. पुराणांमध्ये या व्रताला खूप महत्त्व दिले गेले आहे. या व्रतादरम्यान प्रभू विष्णू जागृत अवस्थेत असतात. नंतर देवशयनी एकादशी येते, ज्यानंतर प्रभू विष्णू चार महिन्यांसाठी शयन करतात. ह्या दिवशी भक्त उपवास करतात, तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस उपवास सोडला जातो. या व्रताच्या दशमी तिथीला रात्रीपासून तामस भोजन सोडून साधे भोजन ग्रहण केले पाहिजे आणि ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे. कुंभ स्थापना करून त्यावर भगवान विष्णूंची प्रतिमा ठेवून त्याची पूजा केली जाते. पूजेदरम्यान भगवान विष्णूला पंचामृताने स्नान घालावे. पुष्प, धूप, दीप आदीने आरती करून त्यानंतर पंचामृत घरातील सर्व व्यक्तींवर शिंपडावे. पूजेदरम्यान विष्णू सहस्रनामालाही मोठे महत्त्व आहे. या एकादशीच्या दिवशी दिलेल्या दानाला खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारचे दान करताना ब्राह्मणाला तसेच अन्य व्यक्तीला दक्षिणा जरूर द्यावी. आता आपण जाणून घेऊया योगिनी एकादशीचे महत्त्व. योगिनी एकादशीच्या दिवशी दान देण्याचे देखील खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी जल आणि अन्नदान करणे फलदायी ठरते. तसेच कोणी आजारामुळे त्रस्त असेल तर या दिवशी प्रभू विष्णूंची उपासना सोबतच सुंदरकांड पाठ करणे लाभदायी ठरते. आता योगिनी एकादशीची पूजा विधी जाणून घेऊया. या एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम स्नान आणि नित्यकर्माहून निवृत्त होऊन व्रतसंकल्प घेण्याचा विधान आहे. पद्मपुराणानुसार या दिवशी तिळाचे उटणे लावून स्नान करणे देखील शुभ मानले जाते. ह्या व्रतामध्ये प्रभू विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजन करताना सर्वात आधी प्रभू विष्णूंना पंचामृताने स्नान करावे. नंतर प्रभू विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करावा. नंतर चरणामृत स्वतः आणि कुटुंबाच्या सदस्यांवर शिंपडावे आणि तीर्थ म्हणून ग्रहणसुद्धा करावे. असे केल्याने शरीराचे सर्व आजार आणि वेदना नाहीशा होतात अशी मान्यता आहे. तसेच विष्णू सहस्रनामाचा सुद्धा पाठ करावा. तर मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.